महापुरुषांच्या विरोधात बोलणाऱ्यांना आळा घालण्यासाठी कायदा होणार खासदार उदयनराजे भोसले गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील अपप्रवृत्ती छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात उलटसुलट चर्चा करून चुकीचा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न करत आहे अशा अपप्रवृत्तींना आळा असावा यासाठी केंद्र सरकार लवकरच कायदा तयार करणार असून त्याची येत्या काही दिवसात अंमलबजावणी सुरू होणार असल्याची माहिती सातारचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिली आहे म्हणजे त्यांचं त्यांच्यात चर्चा चालली तारखेची नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतली ती डायरेक्टरला त्यांनी नाही आजच तिथं ते संपूर्ण तिथं तुमच्या आजच्या एखादं थोडंफार पुढं माग असू शकतो पण मात्र त्या अगोदर देखील मी काय पोस्टल पोस्टल टाइम्स जे प्रसिद्ध करण्यात आले होते आकाशक करण्यात आजच्या दिवशीच करण्यात आले होते आणि आज नेमकं सोमनाथ मंदिर जे आहे आज त्यांचे श्री श्री रविशंकरांचे संपूर्ण त्यांचं इंटरनॅशनल संपूर्ण त्यांचं स्तरावरती गुरुजी बघतात त्याच्या लोकांनी संपूर्ण सूचनेचं काम करतात मुख्यमंत्री सोमनाथ मंदिर हे मोहम्मद मी त्या काळात नासधूस केली होती एक शंभर वर्षानंतर त्या काळानंतर काळाले तेच संपूर्ण जे तुकडे झालेले होते ते सगळे तुकडे आज आज या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत आणि त्यात कुठलेही आयन असतात आयनचं प्रपोषण नाही आहे एकदम थोडं किंमित आहे आणि जनरली आपल्याला माहिती आहे लुचंबक म्हणून की एंडिंगला असतं ना नॉर्थ पोलचा असतो तसं नाही आहे मधल्या भाग आहे आणि बरेच त्याच्यातून त्या काळात इंड मेट्युरियट ज्याला आपण म्हणतो ते दुसऱ्या म्हणजे गॅलेक्सी म्हणणं जे काय मेटुरियट्सला काय म्हणतात शूटिंग स्टार ज्याला म्हणतो त्यावेळेस त्या ते मटेरियल होतं आणि त्यावेळेस तसे ते संपूर्ण जेवढे ज्योतिर आहे संपूर्ण त्यांची यात्रा करणार आणि तीन नोव्हेंबर मला वाटते मुदेंच्या समन, असते आणि सर्व सर्वसामान्य त्यांच्या असते सोमनाथ मंदिरात त्यांची स्थापना संपूर्ण स्थापना करणार आज या ठिकाणी नेमकं आजच्या दिवशी मदेश सामंत उद्योग त्याचा देखील दौरा होता त्यांनी सुद्धा मोठी मी त्यांना सांगितलं ती आय टी पार्कची जी जागा आहे आठवण करून दिली आणि जे काय त्यांचं नेहमी सहकार्य असतंच सुद्धा मोर्तींशी देखील मी दिल्लीत असताना त्यांच्याबरोबर ईश्वर माझं बोलणं झालेलं आहे ते ईश्वर म्हणाले की जे काय म्हणून एकदा उपलब्ध झाली त्या अनुषंगाने इन्फोसेस आय टी पार्क ते म्हणजे आम्ही मुंबईला देखील तर त्यांचं मेन त्यांचं मेन गाव आहे तिथे आम्ही चालू केली होती पण तिथे पार्कची जसे त्यांच्याला संपूर्ण काय करतो जे कनेक्टिव्हिटी हे महत्वाची आहे पण मात्र कॉल सेंटर जरी झालं या ठिकाणी त्यांचं जे काय स्टॉल्स बँक त्याचं तर ते सुद्धा काय सोडत नाही कारण त्यांना मोठ्या प्रमाणावरती जे काही तरुण वर्ग आहेत आय टी सेक्टरमध्ये त्यांना त्यांना पुण्याला केवळ ठिकाणी जावं लागतं पुण्याचा गेट त्यांना जावं लागणार शेटणे या ठिकाणी सुरुवात आहे पण सुरुवातच म्हणण्यापेक्षा इथून मोठ्या प्रमाणावर का त्याला त्याला ते तपासाला का वाटेल तर पुण्यासारख्या ठिकाणी तर मुळात जागाच शिल्लक आहे जो जो रोग आहे ते संपूर्ण आपल्या मनाला जो एअरपोर्ट आहे तर ते सुद्धा आता एअरपोर्टचा जवळ येणार साधारण फक्त सत्तर किलोमीटरचं काम करत असेल तेव्हा आणि हिटलर सुधर कराडचा एअरपोर्ट त्या निमंत्र्यांनी भविष्य काळामध्ये अर्थात की जे काही शेतकरी यांना विचारात घेऊनच यांना विचारात घेऊन तेव्हा बाबा उद्योग वाढले तर रोजगार उपलब्ध होणार आणि तेव्हा मोठ्या प्रमाणात या भागाचा काय उपलब्ध निश्चितपणे होणार कारण शेती जरी आपला हा भारत देश देशात कृषी प्रधान देश जरी असं त्याच्यावरती प्रक्रिया करणारे आहे जे काही जो काही इंडस्ट्री त्या आले चिरवळ पिसोर्डी लोणा हा संपूर्ण उत्तर परिसर या अगोदर जाऊन त्या अगोदराचा काळ तुम्ही आठवा ज्यावेळेस एम आय डी एमेडिसीनं सकाळच आता नवीन आसमानचं नाही म्हणतात त्या जे काही इकॉनॉमिक इकॉनॉमीमध्ये जनरल फरक पडतो आणि रामदेवकरांची सगळ्यांची इच्छा आहे तेवढं तर आहे त्याचबरोबर जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते सगळ्यांचं सरकार असणार आणि प्रत्येकाने म्हणजे तर आता तुमच्या जे मीडियाच्या माध्यमातून आणि सगळ्यांना असं आव्हान देणार की तुमच्या जे लोकांना इन जनरल सर्वांना जे कोण आता यांच्यापर्यंत प्रत्यक्षातून पोहोचू शकत नाही तर आपणसुद्धा आपल्यापर्यंत ज्या काय आयडिया असतील त्या निश्चितपणे आवश्यक कराव्यात आम्हाला सांगाव्या स्वागत आम्ही निश्चितपणे स्वागतच करू जास्त छत्रपतींच्या अवमानाबद्दलचा जो काही तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने अजेंडा राबवावा कायदा करावा असं एक म्हणत पर्यंत त्याच्यावरती शिक्षक झाल्याचं एकंदरीत सरकारचं दिसत बोलणं काय झालं का तुमचं आता माझं बोलणं झालेलं हे तुम्हाला देखील माहिती आहे पण तुम्ही प्रश्न मुद्दामध्ये परत तो विचारणार हे मला माहीतच होतं त्याच्यावर मला असं म्हणायचं की बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज या बारा तारीख रायगडावरती संत अमित शहा आणि देवेंद्र जे उमिशाजी आणि देवेंद्र अवघ्या येणार आहेत त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकतर आहे त्यावेळी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची जनतेची अशी जी मागणी की त्यांनी त्या तिथ्या हयरोड के छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आपण वेगळं महत्त्व प्राप्त आणि करते आणि करणार काय आमचा तुशार आय टी आय टी काय करतो वाफ जो बोर्ड आहे त्याबद्दल चर्चा विस्तृत चर्चा आहे अनेकांनी जे जवळपास वोटिंग सकाळी पावणे तीन तीन सव्वा तीन वर त्यामुळे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले जे काय पक्षाचे जे प्रतिनिधी होते खासदार आहेत त्या प्रत्येकाने विस्तृतपणे त्यांनी आपलं मत त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं अत्यंत स्वागतार्य असं हा जो काय म्हणजे कायदा जो बनवण्यात आला अत्यंत स्वागतार्थ करता विचार करताय की त्या आज बाकी तर सोडूनच नाही पण ते खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजातले जे बांधव आहे ते त्यांचा जे गरीब आहे ते दृष्टीन सजर नाही आज त्यांना न्याय मिळण्याचं काम त्या ठिकाणी फक्त बोर्डच्या ज्या जमिनी त्या लाखो लाखो इतर आहेत तो तार्थी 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 तार्थी? जी ते युटिलायझेशन म्हणजे कसं आहे तुम्ही काय मला कळत नाही जात म्हणजे काय जाती म्हणजे काय त्याला काय म्हणा त्याला न्याय मिळून त्यांचं काम म्हणजे जाती तर चांगली दंगली घडवणार काय तरी म्हणजे बुद्धी आपलं बोल नाही बोलायचं म्हणून काय पण बोलणं त्याला अर्थ नाही प्रश्न जे योग्य आहेत तेच विचारत जावं माझ्या मुसलमानांबद्दल प्रेम निर्माण झाला अशी टीका करणार ना का नाही करणार का नाही करणार केली समजा तो आहे अचानक प्रेम अचानक अचानकपणे असं समज मग ज्या जवानी मुसलमन मुसलमान समाज त्यांना मतदान तुमच्या मी नाही म्हणत त्यांना मतदान करतो का त्यांनी कायदा अमलात आणला नाही का त्यांनी विचार केला नाही गोरगरीब मुसलमान समाज आता तुम्हाला तुम्हाला दिसलं येतात हे भारतीय जनता पक्ष त्यातनं त्यांना मताचं हे हे होणार आणि होणार तुम्ही कराल बाई स्वतः करायचं दुसऱ्याने केलं की नावं ठेवायची हा कुठला निर्णय काय असे आता मी त्याला हवं होतं बाहेर पाच पार्श्व तर दिले असतं त्या दिवशी नेमकं हे होतं दिल्ली नव्हतं काय होतं त्या दिवशी एकोणतीस तारखेला काय होतं मधी मारा दिल्ली कुठं मी दिल्लीवर त्यासाठी खास आलो येतो वडूला आणि वडूला गेलो तिथं नतमस्त करणं गरजेचं